सोलापूर, सातारा, सांगली या तीन जिल्ह्यांच्या रिपब्लिकन सेना पक्ष बांधणीसाठी व पक्षाचे क्रियाशील सभासद नोंदणी करून पक्षाचे कार्य गतिमान करण्यासाठी म्हणून या तिन्ही जिल्ह्यामध्ये पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी व नवीन पक्ष पदाधिकारी निवड करून त्यांची पदनियुक्ती करण्यासाठीचे अधिकार देऊन प्रत्येक जिल्ह्याला रिपब्लिकन सेनेचे संस्थापक अध्यक्ष सरसेनानी माननीय आनंदराज आंबेडकर साहेब यांनी दिनांक 9 फेब्रुवारी 2025 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन, दादर या ठिकाणी महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये सर्वानुमते निर्णय घेऊन जिल्हा प्रभारी व सहप्रभारींची नियुक्ती केली आहे. या तीन जिल्ह्याची जबाबदारी सातारा जिल्ह्यातील रिपब्लिकन सेनेचे महाराष्ट्र नेते चंद्रकांत खंडाईत, रिपब्लिकन सेनेचे महाराष्ट्र नेते सोलापूरचे सिद्धराम उर्फ सिद्धार्थ दादा कांबळे धडाडीचं नेतृत्व यांची प्रभारी सहप्रभारीपदी निवड झाल्याबद्दल रिपब्लिकन सेना शहर जिल्ह्याच्या वतीने हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन. गेल्या 20 वर्षापासून सिद्धार्थ उर्फ सिद्धार्थ दादा कांबळे रिपब्लिकन सेनेचं कार्य करत असून आंबेडकर चळवळीपासून त्यांनी अनेक कार्य उभा केलं असून पक्ष आणि पक्ष बांधणीसाठी त्यांचं फार मोठं योगदान आहे. समाजातील सर्वसामान्य माणसांना न्याय देण्याबरोबरच अन्याय अत्याचाराविरुद्ध लढण्यामध्ये त्यांची फार मोठी मोलाची भूमिका आहे आणि कोणत्याही प्रकारचं आमिष आले तरी पक्ष सोडून न जाता पक्षावरची निष्ठा आणि निष्ठेचं फळ म्हणून त्यांना आनंदराज आंबेडकर साहेबांनी फार मोठी जबाबदारी त्यांच्यावर सोपवली आहे. या जबाबदारीचं ते निश्चितच सोनं करतील यात शंका नाही, असंही बोललं जात आहे. सिद्धार्थदादा कांबळे यांचं कार्य हे अतिशय चांगल्या आणि कौतुकास्पद असून निष्ठावंत ही त्यांची फार मोठी शिदोरी आहे आणि या शिदोरीवरच ते आजपर्यंत जगत आलेले आहेत. कोणत्याही आमिषला बळी न पडता पक्ष आणि आपले साहेब यांचा शब्द प्रमाणभूत मानून ते आजपर्यंत कार्यरत आहेत आणि यापुढेही कार्यरत राहतील असं त्यांनी यावेळी बोलताना सांगितलं आहे.